फ्रेंड सर्कल आहे, त्यांचं असं चाललं.
हं.
तुम्ही जे म्हटलंय त्याप्रमाणेच अ, ते काय युट्यूब बघतात, तो फोरेक्स किंवा काय, तर मी सांगायचा प्रयत्न करतो त्यांना की बाबा असं नसतं, हा काही कुठला सट्टा नाहीये किंवा तुक्का नाहीये.
हं.
तुम्हाला इथं घाम गाळायला लागतो, काबाड कष्ट करायला लागतं आणि हे Profession आहे.
Right. Good morning traders. Team professional investor मधनं मी निशांत पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की आपली सक्सेसफुल ट्रेडर मीट ही सिरीज चालू आहे. त्या सक्सेसफुल ट्रेडर मीट मध्ये आज आपल्या सोबत आहेत सुभाष सर. येस सर, आम्ही तुम्हाला welcome करतो. सर, सांगा आपल्याबद्दल.
मी Subhash Kumbhar, अ, मी केमिकल इंजिनियर आहे प्रोफेशन आणि इथे एका का- औरंगाबादमध्ये एका कंपनीत कामाला आहे as A production manager.
क्या बात है. okay. क्या बात है.
तर अ, बाकी माझं ट्रेडिंगचं बॅकग्राऊंड हे अ, साधारण दोन हजार अठरा पासून सुरू झालं, पण मला असं कुठल्याही गाईडलाईन्स वगैरे काही नव्हतं.
राइट. हं, हं.
म्हणजे मी अ, बघायचो युट्यूब वगैरे, पण त्याच्यामध्ये काय एवढं वाटायचं नाही. नंतर मग अ, मी अप्रोच केला असं अकॅडमिक, पण तिथं पण असं पाहिजे तसं अ, मला मिळालं नाही ज्ञान.
बरोबर.
नंतर अ, मा-, एक दिवस माझ्या बहिणीने मला अ, सरांचं नाव सांगितलं आणि अ, तिनं मला फोन नंबर दिला.
राइट.
त्याच्या आधी अ, मला बरंचसं नुकसान झालं होतं, हे मी मान्य करतो.
हो. Right, right, right.
साधारण पन्नास ते साठ पर्यंत मी अ, के मध्ये, अ, लॉस मध्ये होतो.
अरे बापरे! अरे बापरे!
पण मग अ, माझ्या बहिणीने सांगितलं की तू सरांचा क्लास कुठल्याही परिस्थितीत जॉईन कर.
राइट.
मग मी अ, अ, पहिल्यांदा अ, अ, हे केला, फोन केला, तेव्हा स्वाती मॅडमनी उचललं.
हं, हं.
तर मग, मग त्याच्यानंतर अ, मी म्हटलं की उद्या मी तुम्हाला सांगतो.
राइट.
तोपर्यंत दुसऱ्या दिवशीच रविवारी होता, रविवार होता.
राइट.
अ, रविवारी साधारण एक दीड वाजता मी कंपनीमध्येच होतो आणि त्यावेळेला शिवम सरांचा फोन आला.
हं, हं, हं.
शिवम सरांचा फोन आला आणि मग म्हटले की कशाला उशीर करता आहे तर.
बरोबर.
तर मग मी त्याच दिव-, त्याच दिवशी ऍडमिशन घेतलं आणि तिथून माझा प्रवास सुरू झाला.
हं, हं, हं. क्या बात! क्या बात है सर!
ते मग मी एम वन जॉईन केला आणि एम वन मध्ये खरं ज्ञान काय असतं, म्हणजे, अ, ट्रेडिंग ही काय, अ, गोष्ट आहे ही तेव्हा सरांकडनं एकदम, अ, छोट्या बाळाला असं पकडून शिकवतात तसं त्यांनी शिकवलं आणि ते बेसिक, अ, फंडामेंटल्स मला एवढ्या चांगल्या रीतीने हे केले की आजवर, अ, आता, अ, डेली माझं साधारण, अ, एक ते दोन पर्यंत कंटिन्युअस चालू आहे.
क्या बात! हं, हं. राइट. राइट.
अ, या.
क्या बात है!
अ, दोन हजारापर्यंत माझं प्रॉफिट चालू असतं.
क्या बात!
मी सरांचे व्हिडिओज एम वन पासनं, एम वनचे व्हिडिओ तर आहेच आणि नोट्स काढून ठेवलेले आहेत. सरांनी सांगितलेले स्क्रीनशॉट आणि, आणि जेव्हा जेव्हा सेशन असतं ते न चुकवता बघणं आणि सरांनी जे सांगितलंय तेच करणं, त्याच्या बाहेर काहीही करायचं नाही.
क्या बात है! Right.
ते जर तुम्ही केलं तर तुम्ही सक्सेसफुल होणारच.
क्या बात है!
आणि सरांचा आवाज, विचारे सरांचा आवाज हे दोन्ही कानात घुमतात की काही आपण चुकीचं करतोय ते लगेच जाणवलं की समजतं नाही असं नाहीये, आणि तोच माझ्या success ची की आहे.
क्या बात! क्या बात! हं, हं, हं. राइट. अरे बापरे! Thank you so much sir.
आणि अ, मला अ, प्रोपाच्या फॅमिली म्हणजे मी माझी आहे असं मला अ, मनातून वाटतं की काही जरी झालं तर मी लगेच कुणालाही जरी फोन केला तर लगेच मला त्याचं सोल्युशन भेटतं.
क्या बात! हं, हं. शंभर टक्के. राइट. क्या बात है! Right, right, right. हं, हं.
माझ्या मुलीला पण अ, सरांच्या ट्युशनला लावायचं चाललंय, पण तिचं आता इंजिनिअरिंग चालू आहे, तर ते झालं की मी तिला सांगितलं की बाबा माझ्याकडनं होणार नाही, गुरु हा गुरुच असतो, मी काय करू शकत नाही म्हटलं.
राइट. <chuckles> Right. Right, right, right. Sir, अ, जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही काम पण करतायत. मग तुम्ही काम आणि हे तुमचं डे कसं प्लॅन करता?
मी अ, सकाळी म्हणजे अ, जेव्हा संध्याकाळी सातला येतो त्याच्यानंतर मग सुरुवात करतो की अ, जेवढे जेवढे चार्ट्स मला बघता येतील तेवढे बघतो.
राइट. बरोबर.
त्याच्यानंतर पॅटर्न्स बघतो कुठं कुठं काय बघ-, नंतर मेन म्हणजे सॅप लेवल्स, मंथली पिवट्स हे सगळे आखून घेतो.
राइट. बरोबर.
म्हणजे साधारण अ, रोज साठ ते सत्तर माझे चार्ट्स होतात.
राइट.
आणि त्याच्यानंतर मग अ, परत अ, कुठं काय अडलं तर मग नोट्स बघतो आणि नंतर मग विचारे सरांना मेसेज टाकतो की हा काय होऊ शकतो का काय, अ, आणि ते गाईड करतात.
राइट, राइट, राइट. हं, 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 हं. हं, हं. राइट, राइट, राइट.
आणि अ, तुमचं आहेच आहे, जे तुम्ही शिकवलंय ना तसंच होतं ते, आणि तेव्हा खूप बरं वाटतं की हा आपल्या गुरुनं आपल्याला बरोबर दाखवलंय व्यवस्थित डायरेक्शन.
क्या बात है! क्या बात!
त्याच्यामुळं मी मेन म्हणजे अ, मला सरांची एक पीडीएच आणि पीडीएल ही जी थिअरी स्ट्रॅटेजी आहे मी इक्विटीमध्ये वापरतो आणि खूप जाम मी समाधानी आहे.
क्या बात! राइट. वाह!
आणि अ, सरांचे प्रत्येक वाक्य ना वाक्य अ, आठवतो. कुठलाही ट्रेड घेताना पहिल्यांदा अ, शांत बसून अ, जे काही तुम्ही सांगितलेलं आहे ते आठवतो आणि नंतर सुरुवात करतो.
राइट. दीर्घ श्वास घ्यायचा.
हा, आणि नऊ वाजून आठ मिनिटांनी बघतो की मा-, माझ्या ह्याच्यामध्ये जे आहेत ते आता कुठं आहेत आणि मला कुठून एंट्री घ्यायची आणि कुठून मला एक्झिट घ्यायची, त्या थ्रू मी हे करतो.
येस, तिकडनं सुरुवात. परफेक्ट. राइट. क्या बात है सर! खूप छान.
अ, मला जास्त टाइम भेटत नाही. हार्डली मला पहिला, पहिले, अ, नऊ ते बा-, अकरा वाजेपर्यंत मला टाइम भेटतो.
क्या बात है!
त्यावेळेला मी, अ, मी एक स्ट्रॅटेजी, अ, तुमच्या सार-, सांगितल्याप्रमाणे तिथं मी, अ, एंट्री लावतो आणि एक्झिटला बरोबर जेवढा आपला वन पर्सेंट आहे तेवढा आपला हिस्सा घ्यायचा आणि एक्झिटला लावून ठेवायचा.
वाह!
आणि बरोबर तुमच्या <laughs> सगळ्यांच्या कॉन्फिडन्समुळे मला ते हिट होतात.
<chuckles> वॉव! वॉव यार वॉव! खूप भारी सर, म्हणजे खूप भारी.
कारण मी सगळे निगेटिव्हच बघत आलेलो आहे.
राइट.
पाच हजार, दहा हजार असे निगेटिव्ह फिगर्स मी बघितलेला माणूस आहे.
राइट.
आणि हे जे ग्रीन आहे ना, हे सगळं तुमच्यामुळे आहे, बाकी आपल्या फॅमिलीमुळे bus.
राइट, राइट. अरे! Thank you so much. Thank you so much. Thank you so much. A, sir, सुरुवात पहिला प्रॉफिट कुठे होता आणि आत्ता कुठे? ही पूर्ण जर्नी थोडीशी एक्सप्लेन करा ना.
मी जेव्हा एम वन जॉईन केलं तेव्हा मी अक्षरशः शंभर रुपये पासून सुरुवात केली. म्हणजे एक शेअर घ्यायचो आणि त्याप्रमाणे सर असे म्हटले तर होते का बघूया, मग त्याप्रमाणे हे करतो, मग अभ्यास करायचो.
वॉव! वाह!
मग त्यावेळेला तुमचा सेमी म्हणजे एंडिंग होतं आपलं आणि तुम्ही सांगितलं की एम टू बद्दल, तर मग म्हटलं म्हटलं आता ह्या परिस्थितीत म्हटलं करायचंच कुठल्या गोष्टी.
हं. राइट. परफेक्ट. हं.
आणि तुम्ही त्याच वेळेला मी लगेच सांगितलं आणि मी लगेच फीस भरून टाकली, कारण म्हटलं हा क्षण गेला तर परत परत आपल्या आयुष्यात पड मिळेलच हे जी गॅरंटी नाही.
राइट. <chuckles>
मग एम वन मध्ये मला थोडे थोडे प्रॉफिट व्हायला सुरुवात झाली.
Right, right.
मग मी सहा हजारापर्यंत, तुम्ही म्हटला होता सहा हजार आपल्या अकाउंटमध्ये ठेवून चालू करा, तर मग त्याने थोडा कॉन्फिडन्स आला, हळूहळू टार्गेट हिट होत गेले.
हं. परफेक्ट.
मग साधारण तेव्हा मग पहिला जे प्रॉफिट व्हायचे ते दहा रुपये, वीस रुपये, नंतर हळूहळू पन्नास रुपये, नंतर दोनशे, अडीचशे असं व्हायला लागलं.
वॉव! क्या बात है!
म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. मग हळूहळू हळू केलं, नंतर एम टू मध्ये गेलो. एम टू एकदम मस्त, एक सुद्धा मी लेक्चर चुकवलं नाही आणि रिव्हिजन लेक्चर सगळी अटेंड केली. नंतर अजून पण मी खूप मला तुमच्याकडनं शिकायचंय.
क्या बात है!
मला पैसा असं नाहीये, मला म्हणजे माझं जे हे जे आहे ना, हे मी माझं स्वतःच समजतच नाही.
Yes sir. Right.
हे फक्त तुम्ही सांगता आणि मी करतो, बस एवढंच आहे.
Right. क्या बात है! क्या बात है सर! क्या बात! खूप भारी.
आणि त्याप्रमाणे केलं मी आणि हो आहे.
<chuckles>
आता थोडीशी कॅपिटल जमा झाली की मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे म्हणजे आपल्याकडनं जे समाजासाठी करायचे त्याला पण मी सुरुवात करेन डेफिनेटली.
परफेक्ट. क्या बात है सर! परफेक्ट.
कारण कसं आहे की म्हणजे तुम्ही जे जो रस्ता दाखवलाय ना त्याला मला मध्ये कुठं थांबायचं नाही. दोन हजार सव्वीस पर्यंत मला इंडिपेंडंट बनायचंय, कारण माझं पण आता वय म्हणजे आता फिफ्टी वन आहे, तर दोन हजार सव्वीस पर्यंत दोन पर्यंत दोन वर्षात खूप शिकायचंय.
हं, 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 हं. खूप भारी.
आणि नंतर मग मला एकच खंत वाटते की मला प्रोफाईल फॅमिली पहिल्यांदा मिळाली नाही, जेव्हा जे माझे करिअरचे दिवस होते, म्हणजे जरी चार पाच वर्ष जरी आधी मला मिळालं असतं तर मी आज खूप अ,
हं, हं. अरे! हम्म. क्या बात है! नेक्स्ट. जे जेव्हा व्हायचं सर, ते तेव्हा होणार आणि ते योग्य वेळी झालेलं आहे.
हा हा ते तर होतच
आणि मला खूप आवडलं की तुम्ही जे मी नेहमी म्हणत असतो की कॉन्ट्रिब्यूट केलं पाहिजे आपण, ते पण तुम्ही ठरवलंय करायचं.
झालेलं. आणि मेन म्हणजे कसं की सरांनी सांगितलेलं तसंच करायचं, आपलं स्वतःच असं काहीही त्याच्यात मिक्स करायचं नाही.
खूप भारी. Exactly my point. Thank you.
जिथं त्यांनी अ, थांबा म्हटलं की थांबायचं. हे जेव्हा ज्याला कळेल तो नेहमी success होईल, सक्सेसफुल होईल.
वाह!
आणि नेहमी लेक्चर्स एकदम कीनली, फोकसली ऐकायची आणि जे काही सरांनी सांगितलंय त्याची रिव्हिजन करायची रोजच्या रोज.
हं.
सरांनी सांगितलं असेल की पन्नास चार्ट हे करायचे तर आपण पंच्याहत्तर करायचे, करायला बघायचे.
क्या बात है! Wow!
तर मग हे जेव्हा आपल्याकडे स्वतःहून येतं तेव्हा सर success देतातच.
Wow! हं. Thank you so much sir.
जे ब- माझे बॅच बॅचमेट्स आहेत किंवा माझे फ्रेंड सर्कल आहे त्यांचं असं चाललं, तुम्ही जे म्हणलंय त्याप्रमाणेच अं, ते काय युट्यूब बघतात, कुठं फोरेक्स किंवा काय, तर मी सांगायचा प्रयत्न करतो त्यांना की बाबा असं नसतं, हा काही कुठला सट्टा नाहीये किंवा तुक्का नाहीये, तुम्हाला इथं घाम गाळा लागतो, काबाड कष्ट करायला लागतं आणि हे Profession आहे.
हं. हं. Right. Right, right.
तुम्ही जसं बारा वर्ष शिकला, नंतर तुम्हाला एक जॉब लागला, तसं तुम्हाला पण हे शिकायला लागेल आणि त्याच्यानंतरच तुम्हाला success भेटत जाईल.
Right. Perfect.
आणि मग एक दोनदा म- म्हणजे अं, मी सांगितलं की अं, मी आता बरेच हिंडलो, म्हणजे बरेच बघितले मा- अं, ज्यांच्या ज्यांच्याकडे, आता त्यांचे नाव नाही घेत मी, पण <laughs> नाही, स- सरांसारखं कोण नाही.
हं. <chuckles> Right.
आणि त्यांच्यात असा आडपडदा कशी कधीच नसतो की हे मी वाचवून ठेवेन, हा हे हे असं नाही, <laughs> तसं नाही.
Thank you so much sir. Thank you so much sir. Thank you so much. Thank you so much. Right sir, very happy. म्हणजे अ, तुमचं बोलणं ऐकून मी खूप खुश आहे. मला असं वाटतंय की yes, I am on right path. मी पण बरोबर क- करतो आहे. आणि अ, अ, हा जो इंटरव्ह्यू ज्यावेळी ऑन एअर जाईल, म्हणजे मला YouTubeवरती बघतील, खरंच ज्यांना खरंच गरज आहे त्यांना कळेल की योग्य शिक्षण घेणं किती गरजेचं आहे. नुसतं शिक्षण घेऊन नाही चालणार. जे महत्त्वाचे पॉइंट्स तुमचे मला फार आवडले की ज्या स्टेप्स सांगितल्या आहे त्या फॉलो केल्यानेच तुम्ही एक सक्सेसफुल ट्रेडर बनतात. खूप भारी सर, खूप भारी. आणि संपूर्ण टीम प्रोपाथचे तर तुम्ही फॅमिली मेंबर आहात, पण संपूर्ण टीम प्रोपाथ तुम्हाला शुभेच्छा देते. आपल्या हा अ, हजार दोन हजारावरती आणखीन एक अ, झिरो वाढो पुढे येणाऱ्या फ्युचरमध्ये. आणि जसं तुम्ही टार्गेट ठेवलेलं आहे दोन हजार सव्वीस पर्यंत रिटायर व्हायचं, त्या गोलपर्यंत तुम्ही लवकरात लवकर पोहोचो अशी अ, शुभेच्छा देतो तुम्हाला. Thank you so much, तुम्ही आम्हाला टाइम दिला आणि हे तुमचे शब्द.
मी तुमचे आणि आपल्या प्रोभात फॅमिलीचे खूप आभार मानतो आणि खरंच अं, मला तुम्ही सामावून घेतलं हे माझं <laughs> लक समजतो. बस.
Right, right. Thank you so much sir. चला भेटू लवकरच.
Thanks.
येस.